मंडळी, महाशिवरात्रीची पूजा निशिथ कालात करावी, ते खूप पुण्यदायी असतं असं तुम्ही ऐकलं असेल. पण हा nishith kaal नक्की असतो तरी काय बरं? हा कशावरनं ठरतो आणि या काळाला एवढं महत्त्व का आहे? सगळ्यात महत्त्वाचं, यंदा दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी nishith kaal कोणता असणार आहे, कधी करायची आहे भगवान शिवशंकरांची पूजा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओत. तेव्हा वेळ न घालता भोलेनाथांचं नाव घेऊया आणि पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. जय जय शिवशंकर. सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवांचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते आणि याच काळाला nishith kaal असं म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्यदायी मानलं जातं. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या या निशिथ कालात प्रदोष शिवरात्री व्रत करावं असं आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. याच काळात शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्यामुळे nishith kaal सगळ्यात प्रभावी मानला जातो. पण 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 हा nishith kaal जो आहे तो कशावरनं ठरतो बरं? हा काही घड्याळातल्या एका ठराविक वेळेला असतो का? तर तसं नाही. तो सूर्यास्त आणि सूर्योदयावर अवलंबून असतो. म्हणजे सूर्यास्त ते सूर्योदय एक रात्र असते, बरोबर? आणि त्या रात्रीचे चार समान भाग केले जातात, ज्याला आपण चार प्रहर असं म्हणतो. दुसरा आणि तिसरा प्रहर जिथे एकमेकांना भेटतात तो मधला भाग म्हणजे nishith kaal. जसं आता यंदा दोन हजार सव्वीसमध्ये पंधरा फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र आणि nishith kaal असणार आहे रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते रात्री एक वाजून अठरा मिनिटांपर्यंतचा. या काळामध्ये तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा, आराधना, नामस्मरण, ध्यानधारणा जे काही तुम्हाला करता येईल ते नक्की करा. या काळात केलेली पूजा आराधना भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचते. या काळात शिवतत्व पृथ्वीवर सक्रिय असते. मग या निशिथ कालामध्ये तुम्ही काय काय करू शकता? शिवलिंगावर अभिषेक, रुद्राभिषेक, महामृत्युंजयाचा जाप या वेगवेगळ्या प्रकारांनी तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा, आराधना आणि अर्चना करू शकता. मग तुमच्या आता लक्षात आलं असेल की nishith kaal म्हणजे काय, तर सूर्यास्त आणि सूर्योदयाच्या मधला अचूक मध्यकाल जो सूर्याच्या गतीवर आणि चतुर्दशी तिथीवर ठरतो. हाच काळ भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. महाशिवरात्रीच्या व्रतात तीन प्रमुख भाग आहेत. एक म्हणजे उपवास करणं, दुसरं पूजा आणि तिसरं जागरण करणं. उपवास म्हणजे महाशिवरात्रीचा संपूर्ण दिवस उपवास केला जातो, हे सगळ्यांना माहिती आहे. पूजा म्हणजेच भगवान शिवशंकरांना अभिषेक करणं, त्यांची पंचोपचारे, षोडशोपचारे पूजा करणं, रुद्राभिषेक करणं, हा सगळा भाग पूजेमध्ये येतो. आणि जागरण, भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करत किंवा त्यांची भजनं म्हणत किंवा स्तोत्र म्हणत संपूर्ण रात्र जागरण करणं हा तिसरा भाग येतो.
आता आपल्याला या तिन्ही गोष्टी करायला नाही जमल्या तरी यातली एक जरी गोष्ट महाशिवरात्रीला करायला जमली तरीसुद्धा भगवान शिवशंकरांच्या कृपेचा अनुभव भक्तांना येतो. आपल्या तब्येतीला जसा झेपेल तसा उपवास करावा, आपल्याला जशी करणं शक्य आहे तशी पूजा करावी आणि कमीत कमी निशिथ कालापर्यंत तरी जागरण करावं, पूर्ण रात्र जागायला नाही जमलं तरी. सगळ्यात महत्त्वाचं, जागरण करायचं म्हणजे एखादी मूव्ही लावायची आणि ती पाहत बसायची असा त्याचा अर्थ अजिबात नाही. जागरणाचा अर्थ आहे भगवान शिवशंकरांच्या मंत्राचा जप करणं, स्तोत्र म्हणणं, भजनं म्हणणं, हे सगळं जागरणामध्ये येतं. जागरण करायचं म्हणजे भगवान शिवशंकरांच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायचं, हा त्याचा अर्थ आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर आपलं शरीर शुद्ध होतं, पूजा केल्याने मन शुद्ध होतं आणि जागरण करत आपण भगवान शिवशंकरांचे स्तोत्र मंत्र जेव्हा म्हणतो तेव्हा आपण ईश्वराशी एकरूप होतो, भगवान शिवशंकरांच्या तत्वाशी एकरूप होतो. असा हा प्रवास आहे आणि असं हे महाशिवरात्रीचं व्रत आहे. महाशिवरात्रीचं व्रत केल्याने मनोकामना पूर्ती होते, कुमारिकांना मनासारखा वर मिळतो, विवाहित स्त्रियांचे सौभाग्य वाढते. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात असं विधान आहे खरं तर. त्यांना यामपूजा म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालावं, अनुलेपन करावं, तसंच धोत्रा, आंबा, बेल यांची पत्री व्हावी. तांदुळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावं. पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेतील मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी अर्घ्य द्यावं. नृत्य, संगीत, कथाश्रवण इत्यादींनी जागरण करावं. पहाटे स्नान करून पुनश्च शिवपूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावं. आशीर्वाद घेऊन व्रतसमाप्ती करावी. बारा, चौदा आणि चोवीस वर्ष हे व्रत केल्यास नंतर त्याचे उद्यापन करावे. पण मंडळी, मी मघाशी म्हटलं तसं एवढं सगळं करायला आपल्याला जमत नसेल तर कमीत कमी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांचं नामस्मरण जमेल तसं करावं. शिवपिंडीला अभिषेक करायला जमला तर तोही करावा. पांढऱ्या अक्षता, पांढरी फुलं, बेल अर्पण करून भगवान शिवशंकरांची पूजा नक्की करावी. भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. या सोप्या सोप्या गोष्टी तर आपण करूच शकतो. महाशिवरात्रीचं व्रत तुम्ही देखील करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.